नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका अवघ्या 5 महिन्यातच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. विशेष म्हणजे या मालिकेने पहिल्याच दिवशी दमदार TRP मिळवत प्रेक्षकांचं लक्ष वेधलं होतं. मात्र आता अवघ्या 5 महिन्यात ही मालिका बंद होत असल्याची माहिती समोर येत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील या मालिकेचं नाव आहे उदे ग अंबे कथा 3.5 शक्तिपीठांची. या मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. या मालिकेत आदिशक्ती आणि शिवशंकरची भूमिका साकारत असलेल्या देवदत्त नागे आणि मयुरी कापडणे यांनी मालिकेला दिलेल्या भरभरून प्रेमाबद्दल प्रेक्षकांचे आभार मानले. उदे ग अंबे कथा 3.5 शक्तिपीठांची ही मालिका गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. पहिल्याच दिवशी 4.5 TRP मिळवत ही मालिका टेलिव्हिजनच्या इतिहासात संध्याकाळी 6:30 वाजता सर्वोच्च टीव्हीवर मिळणारी एकमेव मालिका ठरली होती. महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात 3.5 शक्तिपीठांपैकी कुठल्या ना कुठल्या देवीचं कुलदेवता म्हणून पूजन केलं जातं, म्हणून महाराष्ट्राच्या घराघरात ही मालिका पाहिली जात होती. ही मालिका बंद होणार असून प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही उदे ग अंबे कथा 3.5 शक्तिपीठांची ही मालिका पाहता का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.